रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वरी अध्याय 15वा ओवी क्रमांक 428 पासून. भगवान श्रीकृष्ण आपल्या व्यापकपणाचे स्वरूप सांगताना पुढे बोलतात, दिवसा ढगांनी आकाश व्यापले म्हणजे उजेड कमी होतो, हे देखील दिवसाच्या उजेडाने समजते. त्याप्रमाणे मला न जाणून प्राणी विषयांचे सेवन करतात हे माझ्या सत्तेने होत असते. याप्रमाणे धनंजया, निद्रेला किंवा जागृतीला जसे मूळ ज्ञानच कारण आहे, त्याप्रमाणे ज्ञानी व अज्ञानी जीवांना मीच मूळ आहे. हे धनुर्धरा, ज्याप्रमाणे सर्पाच्या किंवा दोरीच्या भासास मूळ ही दोरीच आहे, त्याप्रमाणे ज्ञान व अज्ञान त्यांच्या व्यवहारास देखील मीच कारण आहे, हे सिद्ध आहे. म्हणून धनंजया, माझे खरे स्वरूप न समजल्यामुळे वेद मला जाणण्याकरता खटपट करू लागला, तर त्याच्या शाखा झाल्या. तथापि त्या वेदाच्या तीनही शाखांनी माझेच वर्णन केले आहे. ज्याप्रमाणे पूर्व पश्चिम वाहिनी नद्या समुद्रच प्राप्य स्थान होय, आणि ज्याप्रमाणे महासिद्धांजवळ श्रुती शब्दासह वर्तमान लय पावतात, वाऱ्याच्या झुळका गंधासह वर्तमान आकाशात लय पावतात, त्याचप्रमाणे सर्व श्रुती ज्या ठिकाणी लाजून स्तब्ध राहतात ते ब्रह्मस्वरूप मीच यथार्थ प्रकट करतो. नंतर श्रुतीसह सर्व जग ज्या ठिकाणी लय पावते ते शुद्ध आत्मज्ञान जाणणारा मीच आहे. ज्याप्रमाणे निजलेला मनुष्य जागा झाल्यावर स्वप्नात भासलेल्या वस्तू आपणच झालो होतो असे समजतो, त्याचप्रमाणे जागृत अवस्थेतही आपण एकटेच आहो हेही तोच समजतो. त्याप्रमाणे जे माझे आत्मस्वरूप त्याचा बोध होण्यास दुसऱ्या वाचून मीच कारण आहे आणि त्या आत्मस्वरूपाचा जाणणारा देखील मीच आहे. वीर अर्जुना, ज्याप्रमाणे कापूर जळल्यावर मागे त्याची काजळी राहत नाही आणि अग्निही राहत नाही, त्याप्रमाणे अज्ञानाचा समूळ नाश करणारे जे ज्ञान तेही ज्यावेळेस लय पावते त्यावेळेस काही नाही असेही म्हणता येत नाही व आहे असेही म्हणणे ज्या स्थितीमध्ये सहन होत नाही. म्हणजे ज्ञान अज्ञानाचा लय झाल्यावर जे शुद्ध स्वरूप उरते त्याच्या ठिकाणी शब्दाचा साक्षात प्रवेश होतच नाही. म्हणून आहे किंवा नाही अशा शब्दाने ती स्थिती सांगता येत नाही. हे बघ, विश्वाचे कारण जे अज्ञान, त्यासह वर्तमान सर्व विश्वाचा नाश करून टाकणारा, त्याचा विश्वा अंतर्गत साधनांनी कोण आणि कोठे पत्ता लावणार? अशा तऱ्हेची जी काही विशेष स्थिती ते माझे शुद्ध स्वरूप आहे. कैवल्यपती भगवान यांनी जड अजड पदार्थांमध्ये आपल्या व्याप्तीचे रूप करता करता आपल्या निरुपाधिक स्वरूपाच्या ठिकाणी सुद्धा मजल पोहोचवली. ज्याप्रमाणे आकाशात चंद्रोदय झाल्यावर क्षीर समुद्रात त्याचे पूर्ण प्रतिबिंब दिसते, त्याप्रमाणे श्रीकृष्णांनी केलेला हा सर्व बोध अर्जुनाच्या मनात प्रतिबिंबित झाला.
चित्रे काढलेल्या भिंतीच्या समोरील भिंत घोटून गुळगुळीत केल्यावर त्यामध्ये ज्याप्रमाणे त्या चित्रांचे प्रतिबिंब दिसते, त्याप्रमाणे वैकुंठनायक श्रीकृष्ण परमात्मा त्याच्या मनातील बोध अर्जुनाच्या शुद्ध अंतकरणामध्ये प्रतिबिंबित झाला. अर्जुनाने म्हटले, देवा, आपले निरुपाधिक रूप कोणते ते सांगा. अर्जुनाचे भाषण ऐकून ते निरुपाधिक स्वरूप सांगण्याकरता भगवान श्रीकृष्ण अगोदर दोन प्रकारे वर्णन करतात. आपले निर्गुण रूप सांगा म्हणून विचारले असता उपाधीविषयी भगवान अगोदर वर्णन करतात. अशी जर कोणाच्या मनात शंका येईल तर असे बघा, कोणी लोणी मागायस आला तर ताक अगोदर करून त्यातून त्याला लोणी काढून द्यावे लागते, किंवा शुद्ध सोने पाहिजे असल्यास जसे अगोदर तावून त्यातील वाईट धातू काढावा लागतो. पाण्यावरील शेवाळ काढून टाकले म्हणजे मग पाणी शुद्धच आहे, अथवा अभ्र नाहीसे झाल्यावर आकाश हे स्वच्छच असते. तांदूळावरील कोंडा काढून टाकल्यावर तांदूळ हाती येण्यास काहीच हरकत नाही. त्याप्रमाणे स्वरूपावरील उपाधी काढून टाकल्यावर विचार केला तर जे बाकी राहते ते शुद्ध स्वरूप, हे कोणास विचारावयास नको. ज्याप्रमाणे लहान मुलीला तिच्या पतीचे नाव विचारले, जे नाव घेतले असता ती गप्प राहते, तेच तिच्या पतीचे नाव समजायचे. त्याप्रमाणे जेथे शब्दांची गती कुंठित होते तेच अवर्णनीय असे निरुपाधिक शुद्ध स्वरूप होय. म्हणून ज्याचे स्वरूप शब्दाने सांगता येत नाही त्या स्वरूपाच्या ठिकाणी वर्णन आजूबाजूच्या गोष्टीने करावे लागते. म्हणून लक्ष्मीपती भगवान अगोदर उपाधी सांगू लागले. सकाळी प्रतिपदा असून तिसऱ्या प्रहरी लागलेल्या शुक्ल द्वितीयेच्या चंद्राची कोर दाखवते वेळी ज्याप्रमाणे एखाद्या झाडाच्या फांदीच्या आधाराने ती दाखवावी लागते, त्याप्रमाणे निरुपाधिक स्वरूपाचे लक्षण सांगते वेळी उपाधीचे स्वरूप हे सांगावे लागते.